राम राम मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी इथं बनवते डांगर. तर आता तुम्हाला डांगरची रेसिपी सांगते. सगळ्यात आधी तर मी इथं भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. मला इथं 3-4 भाकरी बनवायच्या होत्या, त्या सगळ्यात अगोदर तर बनवून घेतल्या. डांगर कधी बनवायचं म्हणजे मी का बनवलं, कारण मला भाजीला घरात काहीच नव्हतं. अशा वेळेला काही सुचत नाही काय करावं, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. इथे ही उडदाची डाळ घेतलेली आहे काळी, ती चांगली भाजून घ्यायची आपल्याला. ते काय होतं लगेच एक 2-3 मिनिटातच भाजून जाते, कारण तवा ऑलरेडी गरम आहे, भाकरी केलेलाच आहे. आता उडदाच्या डाळीचं डांगर आहे ना अतिशय चविष्ट लागतं. गावाकडे सुरुवातीला ना आधी जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा असं बनवलं जायचं. आता ही कशी पारंपरिक रेसिपी कशा आपल्या नष्ट होत चालल्यात म्हणायला काहीच हरकत नाही, कोणी बनवायला मागत नाही. तर आता मी ही बनवते. आता भाजून घेतली, आता वाटून घ्यायची. तोपर्यंत मी इथं कांदा बारीक कापून घेतलेला आहे. ह्याला कांदा थोडा जास्त लागतो. मी इथं एक मोठा कांदा वापरलेला आहे आणि एकदम बारीक कापायचा आहे. ह्याला कोथिंबीर आणि कांदा हे जास्त लागतं, बाकी याच्यामध्ये जास्त काहीच टाकायचं नाही आपल्याला. आता कांदा जो आहे ना बारीक करून वाटीमध्ये टाकून घेतला. तोपर्यंत इथं उडदाची डाळ वाटून घेतली मी. आता ही कणीच होती माझ्याकडे उडदाची डाळ, म्हणजे बारीक अशी, त्याला कणी असं म्हणतात. आता ही उडदाची डाळ बाजूला ठेवून घेतली. आता इथं कांद्यामध्ये हळद, तिखट, धना पावडर आणि गरम मसाला हे टाकून घेतलं. आता हे सगळं मिक्स करायचं आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि एका बाजूला गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. एक अर्धी वाटी गरम पाणी आपल्याला ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे. कशामध्ये? या डांगरमध्ये, म्हणजेच उडदाच्या डाळीमध्ये. जसं लागेल तसं ओतायचं आहे, एकदम जास्त ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करून ओतायचं आहे. आणि एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथं किती पाणी वापरलेलं आहे. एक अर्धी वाटी पाणी वापरलं असावं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता ही याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे आणि ही पेस्ट बनवून ही जी पेस्ट आहे ना ती हे बाजूच्या वाटीमध्ये जे आपण कांदा, कोथिंबीर आणि जे मसाले टाकून घेतलेले आणि त्याच्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आपल्याला ना फोडणी करायची आहे. ही पारंपरिक अशी रेसिपी आहे. पारंपरिक म्हणजे काय, तर अगोदर जुन्या काळामध्ये ह्या अशा रेसिपी बनवल्या जात होत्या, त्याला पारंपरिक असं म्हटलं जातं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, फोडणी करायची आहे. तर फोडणीसाठी मी तिथे तेल गरम करायला ठेवले. जिरं, मोहरी, कढीपत्ता, इच्छा असेल टाकायची तर टाकू शकता, नाही टाकला काहीच हरकत नाही आहे. फक्त जिरं, मोहरी आणि हिंग हे एवढं टाकून घ्यायचं आणि ही फोडणी जी आहे ना ती याच्यावरती ओतून घ्यायची. तुम्ही बघू शकता. आता हे झाकण ठेवायचं याच्यावरती, म्हणजे ती जी वाफ आहे ना ती बाहेर जाऊ नये. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त आपलं हे डांगर आता तयार झालेलं आहे. आता भाकरीसुद्धा आपली तयार आहे आणि मी इथं मसाले भात बनवलेला आहे. तर असं आहे आमचं दुपारचं जेवण. इथं डांगर आहे, भाकरी, मसाले भात. तर या तुम्ही पण सर्वजण जेवायला. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.